नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसांनी आहे आपण व्हिडिओ बनवतोय आणि आज आम्ही जातोय आयडीगुऱ्यामध्ये असंच फिरायला. तर माझ्यासोबत विघ्नेश आहे हा बघा, आणि खाली आकाशदा पण आहे आणि शुभम आहे. तर चला बघूया आजचा व्हिडिओ कसा होतोय आणि कुठं जातोय तो लोकेशन तुम्हाला समजेल. व्हिडिओ तो पण पूर्ण बघा. ही बघा आमची गाडी काढले. शुभम
शुभम आहे खाली, शुभमला घेतो आम्ही येतो.
ओके हो, पुढे येतो पार्टनर. हे बघा, हे दोन मेंबर आहेत आमचे आणि हे गेले. आपली गाडी यायची आहे. रस्ता बघा मस्त हिरवा गार झालाय. इकडे लावणी लावलेली आहे, भात शेती आहे सगळी वरती. कोट घेतलात ना?
घातला ना का?
हा बरा झाला घातलात, पाऊस आला आणि तेवढ्यात.
पण तुम्ही हा छत्री आहे,
छत्री आहे. तर चला आम्ही निघालोय.
गेले काय?
विघ्नेश गेला पुढे. हा मित्रांनो, आता जस्ट आम्ही हायवेला आलोय आणि हे बघा,
जस्ट म्हणता किती वेळ झालो?
आणि हे बघा, हे आमचे मेंबर गाडीची वाट बघतायत. फोर व्हीलर येणार आहे. चौघांच्या पण हातात मोबाईल आहेत.
तू कोणत्या इकडं पण
<laughs>
तू मोबाईल घेऊन शूटिंग करतोय ना, तुझ्या पण हातात आहे.
चौघांच्या पण हातात मोबाईल.
आता ओ बंटीजी, हे बघा आमचे आले पार्टनर.
चौघांच्या हातात.
आता आम्ही गाडीत बसतोय.
ये रे तू पुढे कोणते बारका
एका बारक्यात घ्या पुढं.
शुभम आम्ही पाठी हे हो झाला,
जड आहे रे हा. भाविक बारका भाविक बाळा मग भाविक आहे
आता हे याचं मेजर घ्यायला पाहिजे.
मी येऊ.
मग तुला कोण एकटंच ना महाराज धनी करो धनी मी म्हटलं माझी पण ही पण आणला.
करून आलो, फक्त हाफ पॅन्ट घालून
बंटीजी
जी
आलो.
आज लुक भारी आहे. Shirt Black, jeans.
hero hero.
<laughs>
अरे बोर काय ते
आवाज नंतर
बोलतो तू
बोर काय रे भांडी.
टाकायचा. इथे गाडी लावली आता आम्ही, आता उतरले. आणि हे बघा सगळे आज चाललेत. आता आडव्यात जस्ट पोचलोय. पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा बघा. आणि हे आता आम्ही घरी आलोय. गणपती बघा, गणपतीचं काम चालू आहे. जगनजी धनिकार.
ह्याच सगळी वाटलं.
लाईट गेली ना.
सगळ्या गणपतीच्या मूर्त्या आहेत बघा, ते भारी आहेत. अजून कलरिंग नाही चालू झालंय. इकडे पण आहेत मोठ्या.
अरे
तर मित्रांनो, असं मी जेवायला आलोय, जेवायला.
तुम्ही
हे आमचे माणसं कांदा लिंबू कापताय.
जरा जरा जरा.
काय आलं?
उभी उभी हे आधी उभी.
भात आहे. तर आता आम्ही जेवतो इथे आणि आकाश आहे, बंटीजी आहे,
तो उठून गेला.
शुभम आमचा वाढतोय जेवण.
हे बघ इकडे मार शूट शूट इकडे मार.
हाय हाय.
हाय.
म्हणजे कसं एकला पण एक दोनदा पण एक गोष्ट दोनदा टाकू.
<laughs> अजून काय आला नाही, फक्त लिंबू आणि टोमॅटोच आहे.
मनेजी बसा.
कसा
आणि ज्या पदार्थाची आम्ही आतुरतेने वाट बघतो तो पदार्थ येतोय आमच्या समोर.
काय काय पत्ता
ज्या पदार्थ
पदार्थ.
आम्ही
अरे दोघांनाच वाढला.
ही थोडी मोठी नाही का?
कांद्याचा पुढे पुढे सरकत नाही.
पावसात ना गारगार थंडा
गारगार थंडा.
गारगार कांदा इथे दोघांच्या मध्येच आहे ना.
पुढे कर. घ्या जगनजी, घ्या जगनजी, लाजू नका.
राहू दे पण.
कांदा आहे तिथं.
कांदा तुला ना पुढे.
चिकनवाला माणूस.
आमचे फक्त दोघंच होते. त्यामुळे त्यांचं
दादा तुम्ही येताय ना रे, तुम्ही पण बसा. तुमचे जरा
आहेत महाराज. स्माईल दाखव तुमची स्माईल, इकडे बघा.
एका घे, एका फोटो मध्ये घे.
चला जाऊया आपण बाहेर.
सांगायला पाहिजे. ठीक आहे, जेवण सुंदर वाटलं आम्हाला, मस्त एकदम. आम्ही जेवण खाल्ले, वडे आम्ही महाराजांनी काय खाल्ले असतील ते एक 4-5, आम्ही 7-8 काय खाल्ली ते, पण सुंदर जेवण वाटलं. आणि म्हणजे महाराजांचं अभिनंदन. आणि आता आम्हाला बडीशेप दिले खायला, ते आम्ही आता खाऊ. आणि आता ह्याच्यानंतर सर्वांचं जेवण झालं का आपण जरा थोडं जरा आंघोळीला पोहायला वगैरे जायचं आहे, ते आपण जाऊ. प्रेमाने बोला.
धन्यवाद.
Welcome to my blue vlog. आज मैं इधर आडिवरे में पहुंच चुका हूँ और मैं हम जाने वाले हैं घूमने को और हम हमारे मित्र हैं और उधर जेव रहे हैं, बाकी के लोग जेव रहे हैं.
और हम
हम जाते हैं वॉक को. बहुत जेव, पोट भर के जेव जेव पोट भर के जेव गया हूँ हम.
बहुत बहुत पोट भर गए हमारा.
अब वॉक पर जाने वाले. उस इधर सिटी देखो ना कैसी है, ये गांव टाइप है.
एक नंबर.
ये गांव देखो ना कैसा है.
ये उधर टेम्पो खड़ा है, इधर ही हुए.
ओ, इधर मजा आता है रे, कैसा है देखो, ऐसा लग रहा है इधर सुकून मिलता है. हम भी उधर से ही थे, हम गाव से आए, कोदवली मांडवकरवाडी, मुक्काम जिल्हा रत्नागिरी, देश भारत आशिया खंड.
आता आमचं जेवण झालंय आणि आता खाली आम्ही नदीवर पोवायला जाणार आहे 5 मिनिटात.
जेवण आता 5 मिनिटानंतर आम्ही आता धरणावर जाणार आहे. धरणावर हे ह्यांची मजा बघायची आहे मला.
व्हिडिओ पूर्ण बघा लास्टपर्यंत.
ते कसे पोहतात त्यांची मजा बघायची आहे मला. तर थोडं थोडं पोहता येतं, पण येतं पोहता, पण ह्यांची आता मजा बघूया आपण, कारण यांना पोहताच येत नाही. इकडनं आता 2-3 कॅनन यायला लागणार आहे.
शुभम आम्हाला पोवायला शिकवणार आहे म्हणून आम्ही इकडे आलोय.
या या ब्रो यास. आता इथं आपण फिरणार आहोत.
<laughs>
जर आता इथे माझा तो पोरगा दिसला पुढे, तो बघा पाठी दिसतोय.
वाटलं
मला लाज वाटली त्याच्या पुढे आता व्हिडिओ करायला, म्हणून मी आता जातोय परत आपल्या मूळ ठिकाणी. नंतर इथे पाण्यात तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल, पण ते एवढ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नसेल, पण आम्हाला आवाज येतोय तिथे धरणाचा. तिथे आता आम्हाला
ते आम्ही तुम्हाला धरण दाखवणार आहे प्रॅक्टिकल उदाहरण देऊन, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
जायचं आहे आणि शेवटपर्यंत नक्की राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. किसर ठेव बस.
बस.
तर आमच्या अभि हे सगळे इथे जमलेत आता.
हुशार माणूस कोण देतो.
मी गॉगल आणला फोटो काढा, पण गॉगल डिक्कीत आणि डिक्की बॅग आहे सीएनजीच्या खायच्या.
आणि आता <laughs> पण आता काय आपण फोटो काढणार हो.
सुरू केला.
चला
हाँ, चलो हमारे सभी महापुरुष अभी नहाने के जा रहे हैं नदी पे तैरने के लिए.
खाली आपण शाळा जाऊन
गाड़ी आ रहा है, गाड़ी गाड़ी आ रहा है, गाड़ी आ रहा है.
आता आम्ही सर्व चाललोय खाली नदीवर आंघोळ करायला. तर चला,
तुम्ही चेंज करा
आम्ही खाली चाललोय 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 चाललोय.
आणि आपण चालवतोय कुठं गाड्या?
फोर व्हीलर बस झालं.
ए अभि थांब, येतोय आम्ही.
किती व्ह्यूज किती झालेत?
माझे व्ह्यूज गेले लाखाच्या वर.
खरं? मग कमाई सुरू.
नाही, व्ह्यूज गेले, सबस्क्रायबर्स नाही आले.
सबस्क्रायबर गेले पाहिजे अर्धा.
किती झाले सबस्क्राईब? मी आता गाणी डिझाईनचं नाही, मी म्हटलं पेटीवर गाणी बनवतो आणि म्हणून पाठवतो.
भूषण सारखा.
भूषण, हा भूषण सारखं.
हा, आणि हा बहुतेक रोड खाली गेलाय आणि शुभमने आमचे खाली गेलाय. खाली पाण्याचा आवाज येतोय, बहुतेक जवळ आहे इथे फार, त्यामुळं आता आम्ही जातोय. तेवढं एक्साइटमेंट पण आहे आणि आलोय आम्ही, तुम्हाला दाखवतो बघा.
मी आंघोळ नाही करणार. गोटा भारी बनवले ना.
पायवाट आहे आणि इकडे बघा माड आहे सगळे लागलेले.
मस्त आहे, पण इकडे वाटत नाही असं असेल.
मस्त आहे ना. मी इथे नदीवर आलोय जस्ट. हे बघा. <laughs> हे बघा, खाली धरणावर पोचलोय. हे माणसं आधीच आले सगळे. शुभम, अभि. हे बघा, डायरेक्ट सुरू पण केलं. बंटीजी टाकतायत. शुभम, कमॉन. शुभम भाई गेलाय उडी माराय. आणि का? हा.
एक, दोन, तीन. एक नंबर, एक नंबर.
फुल, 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 फुल.
Under water. कशी वाटली आंघोळ?
लय भारी. शिकलात की नाही?
ए बालकानू, चला ए.
कर दे नजर करम.
कशी झाली आंघोळ?
अरे, अतिशय छान, आनंदी आनंद.
Feedback, feedback. तर सर्वांच्या आंघोळी झाले करून आता आम्ही जातोय परत रिटर्न वरती घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा नक्की करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Bhavik Mandavkar YouTube channel.